श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. नवीन वर्षासाठी खास हा स्वामी संदेश आहे. जो कोणी हा स्वामी संदेश ऐकून त्याचं अनुकरण आपल्या जीवनामध्ये करणार आहे, नक्कीच त्याचं आयुष्य स्वामी महाराज स्वतः सुखाने भरवून देणार आहे. तर बघूया स्वामी संदेश काय आहे आणि स्वामी महाराज नवीन वर्षासाठी आपल्याला काय सांगत आहे. स्वामी म्हणतात, जीवनाच्या वाटेवर चालताना काही लोक हरवतील, हिनावतील, सुनावतीलही तुला, पण तुझं ध्येय तू कधी हरवू देऊ नकोस. काही लोक चिडवतील, खुणावतील आणि फितवतीलही तुला, पण तुझं निखळ चारित्र्य कधी सोडू नकोस. काही जण झुकवतील, पकवतील आणि झिडकारतीलही तुला. काही जण झुकवतील, पकवतील आणि झिडकारतीलही तुला, पण तुझ्यातील धाडस मात्र तू कधी हरू देऊ नकोस. काही जण हेरतील, घेरतील आणि सोडतीलही तुला. हेरतील, घेरतील आणि सोडतीलही तुला, परंतु तुझं स्वतःचं अस्तित्व मात्र तू चिरडू देऊ नकोस. काही जण भटकवतील, चित्कारतील आणि बाटवतीलही तुला, पण तुझ्यातील सत्याला तू कधी मरू देऊ नकोस. तुझ्यातील सत्याला तू कधी मरू देऊ नकोस. स्वामी म्हणतात, गेलेल्या वर्षात जे काही झालं तो तुझा भूतकाळ होता. तो तुला बदलता येईल इतकं सामर्थ्य तुझ्यात नाही, पण उद्यासाठी एक नवीन संधी तुझ्याकडे हात पसरवून पुढे उभी आहे. त्यामुळे नवीन वर्ष, नवीन दिवस, नवीन स्वप्न आणि नवीन उमेद कशी जगायची आहे, कशी घालवायची आहे आणि कशी निर्माण करायची आहे तुला स्वतःला ठरवायचं आहे. भूतकाळामध्ये अडकून राहण्यापेक्षा भविष्य कसं चांगलं करता येईल आणि वर्तमान कसं चांगल्या पद्धतीने जगता येईल याचा विचार तुला करायचा आहे. त्यामुळे उठ, कामाला लाग, कारण तुला फक्त धावायचं नाही तर तुला जिंकायचं आहे. आणि तुझ्या या शर्यतीमध्ये आम्ही स्वतः तुझ्यासोबत आहोत. आम्ही नेहमी आमच्या भक्तांना म्हणतो की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि जो भक्त प्रामाणिकपणाने जगतो त्यासोबतच ध्येयाच्या मार्गावर, आणि जो भक्त धर्माच्या मार्गावर चालतो आणि नेहमी ध्येयाच्या दिशेने वाटचाल करतो, अशा आमच्या भक्ताला आम्ही कधीही हरू देत नाही. त्यानंतर स्वामी प्रत्येक भक्ताला सांगत आहे, जो भक्त विश्वास गमावून बसला आहे, ज्याला ह्या जगामध्ये कुणावरही विश्वास ठेवावा असं वाटत नाही किंवा ज्याने आत्तापर्यंत फक्त आणि फक्त इतरांकडून नुकसान सहन केलेलं आहे आणि त्याला आता असं वाटत आहे की हे नवीन वर्ष काय देणार आहे, जुन्या वर्षांमध्ये तर फक्त वाईट आठवणी आहे, आता नवीन वर्षांकडून अपेक्षा तरी काय करणार, अशी ज्या भक्ताची मानसिकता झालेली आहे अशा भक्ताला स्वामी महाराज सांगत आहे, अरे पक्षी उडतो आकाशात आपले पंख पसरवून, विश्वास असतोच ना त्याला खाली न पडण्यावर. मातीमध्ये बी पेरतो, रोज त्याला पाणी देतो, विश्वास असतोच ना तुझा रोप जन्म घेण्यावर. बाळ झोपते खुशीत आईच्या कुशीत, बाळ झोपते खुशीत आईच्या कुशीत, विश्वास असतोच ना त्याचा तिने सांभाळून घेण्यावर, विश्वास असतोच ना त्याचा सांभाळून घेण्यावर.
उद्याचे बेत तू स्वतः बनवतो आणि रात्री डोळे मिटतो. उद्याचे बेत तू स्वतःच बनवतो आणि रात्री डोळे मिटतो. विश्वास असतोच ना तेव्हा पुन्हा प्रकाश होण्यावर. जेव्हा जेव्हा माझ्या दारी येतो तेव्हा आपली सगळी दुःखे सांगतो. जेव्हा जेव्हा माझ्या दारी येतो तेव्हा तुझी सगळी दुःखे मला सांगतो. कारण विश्वास असतोच ना तुझा की मी हाक ऐकतो याच्यावर. विश्वास असतोच ना तुझा की मी हाक ऐकतो याच्यावर. असाच विश्वास जागव मनात, परिस्थिती बदलेल एका क्षणात. असाच विश्वास जागव मनात, परिस्थिती बदलेल एका क्षणात. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल, ज्याची तू आशा सोडली होतीस तेही स्वप्न खरं होईल. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल आणि ज्याची आशा तू सोडली होतीस तेही स्वप्न खरं होईल. म्हणून सगळे रस्ते बंद होतील तेव्हा हा फक्त विश्वास ठेव, कारण जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो आम्ही. जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो आम्ही. स्वामी प्रत्येक भक्ताला हेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे की दोन हजार तेवीसपर्यंत ज्या काही वाईट गोष्टी घडून गेल्या त्या सोडून दे आणि फक्त आणि फक्त आमच्यावर विश्वास ठेव. कारण जो कोणी आमचा हात पकडतो त्याला कधीही आम्ही खाली पडू देत नाही, कारण त्याची जबाबदारी आम्ही आमच्या स्वतःवर घेत असतो. आणि म्हणून स्वामी फक्त एवढं सांगत आहे की तू काही करू नकोस, फक्त आमच्यावर विश्वास ठेव. स्वामी म्हणतात की अरे तुमच्यामध्ये इतका विश्वास असायला हवा की जेव्हा तुमच्यासमोर अडचणी उभ्या असतात ना तेव्हा तुम्ही त्या अडचणींना सांगायला हवं की तुमच्यापेक्षा आमचा देव मोठा आहे, तुमच्यापेक्षा आमचे स्वामी मोठे आहेत. आणि जेव्हा आपण असा विश्वास ठेवतो ना तेव्हा आपल्या अडचणी क्षणभरामध्ये कशा सुटतात ते तुम्ही स्वतः अनुभव घ्या. नक्कीच स्वामी भक्त हो, जो कोणी हा स्वामी संदेश आपल्या जीवनामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करेल आणि डोळे झाकून स्वामींवर विश्वास ठेवेल, नक्कीच स्वामी कधीही त्याला हारू देणार नाही, खाली पडू देणार नाही. हा जो संदेश आहे तो प्रत्येकासाठी आहे, अगदी स्त्री पुरुष लहान बाळ ते वृद्धांपर्यंत प्रत्येकासाठी महत्त्वाचा असा हा संदेश आहे. कारण या जगाच्या पाठीवर अशी एक वेळ येते की त्यावेळेस आपल्यासोबत कुणीही उभं नसतं. कधीतरी असा एक प्रसंग येतो ज्यावेळेस आपल्यावर कुणीही विश्वास ठेवत नाही आणि अशा वेळेस मात्र आपल्याकडे एकच शक्ती असते, ती म्हणजे आपली स्वामी शक्ती, स्वामी माऊली. आपण जर स्वामींकडे डोळे भरून बघितलं, विश्वासाने बघितलं आणि आपली वर्तणूक, आपलं वागणं हे नेहमी चांगलं ठेवलं, धर्मानुसार ठेवलं, कुणालाही त्रास दिला नाही तर नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी स्वतः उभे राहतात. तर स्वामी भक्त हो, हा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि असेच स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या स्वामी सूत्र vlog या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपल्या चॅनलवरचे स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.